पावसाळ्यातनी गाडी जिथे बी थांबवायची असली कोणत्या झाडापाशी थांबवायची नाही पावसाळ्यात. यो जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी Sachin Nimkar, Shivkrupa motor driving school संचालक. आपण ड्रायव्हिंग करणार आहोत भर पावसामध्ये आणि शरद भाऊ आमच्या आपल्याकडे ड्रायव्हिंगसाठी आलेले आहे. पावसातनी ड्रायव्हिंग करायच्या आधी पहिल्यांदा आपण एसीचं फंक्शन समजून घेऊया. ठीक आहे, कार स्टार्ट करा आणि गाडी न्यूट्रल मध्ये घ्या. न्यूट्रल करा, कार स्टार्ट केली का? क्लच दाबा. सर्वप्रथम आपण कार स्टार्ट केलेली आहे आणि आता आपल्याला बघा या विंडशील्डवर सर्व फॉग तयार झालेला आहे. आपल्याला काहीही समोरचा रोड रोडवरचा कुठलीही कार आपल्याला दिसत दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता, प्रत्यक्ष बघू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की हे फॉग कसा आपल्याला काढायचा आहे. कार स्टार्ट केलेली आहे. सर्वप्रथम एसी स्टार्ट करायचा. एसी स्टार्ट करायसाठी आधी ते नाही, आधी हे बटन ऑन करायचं, फिरवा. त्यानंतर कॉम्प्रेसर, हे कॉम्प्रेसर आहे मॅडम, हे जोपर्यंत तुम्ही दाबणार नाही, आता फक्त हा चालू केला, याच्यामधून फक्त हवा चालू झालेली आहे.
अच्छा. हां. हं, हं.
हा हा ही हवा आपल्या कामीची नाही आहे, कारण या हवेने हे जाणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एसी कॉम्प्रेसर चालू करा.
एसी.
आता आपला एसी चालू झाला. थोड्याच वेळात आपलं हे बघा, आपण हे वाईन होतं बघा, आता आपल्याला दिस हळूहळू दिसणं चालू झालं.
बरं.
आता हे पूर्ण क्लीन झालेलं आहे. हे जसं जसं पाणी वाढते तसं तसं याचीवाली जी स्पीड आहे आपल्याला वायपरची हे वाढवायची. आता जास्त आहे, आता ह्या स्पीडमध्ये आपण कितीही पाणी असलं तरी आपण कार ड्रायव्हिंग चांगली करू शकतो. हा हे आहे. एक लक्षात ठेवा, इथंच आहे जे हे आहे वाईन सिल्वर, तर इथून आपल्याला हे चालू नाही. तुम्ही एसी तर स्टार्ट करसान, पण जिथं हवा पाहिजे थंडी हवा तिथं ते आली नाही, तुझ्या लक्षात नाही येणार. उद्या सर काय म्हणणार, किंवा उद्या तो तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे होत्या. हा हे म्हणजे मला जुन्या कारमध्ये ह्या गोष्टी मला लोकांना समजून सांगता नाही येत, म्हणून ते कार आपण चेंज केली. ठीक आहे. तर आता हे वायपर आहे, वायपर स्पीड आहे. जास्त पाणी असलं तर आणखी करायचं. बघा जास्तच पाणी आहे, स्पीड वाढली, जशी स्पीड वाढली तसं तसं वायपर चालू करायचं. आता पाण्याची स्पीड कमी झाली, आपण कमी हे केले, त्याच्यानंतर आणखी कमी झाली हे केले, आणि एकदमच कमी आहे तर मग हे एकदा हे करून घ्यायचं, ते ऑटोमॅटिक होत राहील. ठीक आहे. आता करा तुम्ही कार स्टार्ट आणि आता आपल्याला करायचे ड्रायव्हिंग शरद भाऊला. चला आता पहा, हे तर चालू झालं मॅडम, याचा तर विषय आहे, पण आता आपल्याला व्यवस्थित बाहेरची ऑक्सिजन बी आतमध्ये आलं पाहिजे.
हं.
हे बघा, इथं ॲरो दिलेला आहे, बाहेरून आतमध्ये हवा.
हं. हं, हं.
याला काय करायचं, असं ऑन करायचं.
अच्छा.
हा, इथं ऑफ होते, इथं फक्त आतमध्ये असं सर्क्युलेट होणार आहे.
हं. अच्छा, अच्छा.
जेव्हा याच्यात फॉग तयार होते तर आपल्याला एसी फॉग शरद भाऊ कशामुळे तयार होते?
हं.
कारण बाहेरचा ॲटमॉस्फिअर हे थंड राहते, आतमधलं गरम राहते, कारण आपली ह्युमिडिटी चालते, मॉइश्चर चालते ना, त्यावेळी इथं घाम तयार होते.
मॉइश्चर
तर घाम पहिले काय करायचे लोक, असं कपडा घेऊन पुसायचे. हम्म आता तो
हं, हं, हं.
बंदच झालं ते.
तो विषय संपलेला आहे, कपडा घेऊन पुसायचा किंवा असं असं हे करायचे. हं? आता तसं केल्यापेक्षा तुम्हाला काय करावं लागेल, जेव्हा जेव्हा असा प्रॉब्लेम येणार मॅडम त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, एसीचं बटन ऑन करावं लागेल.
हं, हं.
हम्म आणि
हं, हं. ते वायपर चालू.
हो, वायपर चालू केल्याच्या नंतर चाबी लावा, एकदा फिरवा चाबी.
हं. हं.
हे बघा, हे झालं एसीचं बटन.
हं.
हां हां ठीक आहे, राहू द्या चालू. हे झालं एसीचं चालू.
हं.
हा पॉवर वाढवला, परंतु आता आपल्याला थंड हवा कुठं पाहिजे?
ते ग्लासवर.
या विंडशील्डवर आलेली पाहिजे थंडी. इथं साहेबा हे एसीचे एअर पॅसेज दिलेले आहे.
अच्छा.
तर काय करावं आता बघा, हे इथंच आहे. आता आपल्याला इथं आहे, आता पायाला लागत आहे.
पाहायला लागत आहे.
हम्म इथं पायाला पाहिजे का?
हं. नाही.
पायाला आणि आपल्याला इथं पाहिजे, पायाला म्हणजे उन्हा. हे झालं, तर आपल्याला इथंही नाही पाहिजे, आपल्याला थंडी हवा पाहिजे ना इथं.
हं. हं.
हम्म मग काय करावं हे बघावं लागेल. बघा दिसले हे?
हं, हं. सगळ्या गा गाडीत तसंच असते का पण?
हो हो. आता इथं पहा असे ॲरो दिसत आहे जाताना, हे कुठच्या या विंडशील्डवरचे, म्हणून याला काय करावं लागेल, ही बटन इथं.
हो, हो. बरोबर. हं, हं, हं. अच्छा. असं गोल फिरवावं लागेल. हं.
आता बघा तिथं हात लावून तिथून थंडी हवा येऊ राहिली.
हो, इथून येते आता, इथून येते.
हा येत हो.
हो.
तर आता काय होते, याच्यावरचं जेवढा फॉग विंडशील्डवर तयार झाला हे पूर्ण
हं.
निघून, हो, निघून गेला.
म्हणजे पुसायचं पुसायची गरज नाही आता.
क्लिअर.
नाही.
हे आपल्या याचा वापर आपल्याला बरसातीमध्ये करता येते, जेव्हा पावसामध्ये आपण ड्रायव्हिंग करतो तेव्हा, त्यावेळेस पुसत बसायचं नाही.
गाडी चालवतो.
किती पाऊस असला तरी तुम्ही ट्रॅव्हलिंग त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करू शकता. दुसरं, इथे रेड बी रेड दिलेला आहे.
हं. हं.
हम्म हा, हॉटसाठी.
हं. म्हणजे हॉटसाठी.
जर हिवाळ्यामध्ये आणखी असं होतंय तर बाहेरचं वातावरण परत थंड राहते आणि आतमध्ये आपण बसलेलो असतो तर थोडंसं गरम वाटते.
हं. हं.
गरम
हं.
मग त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला
हॉट हे करावं लागेल.
हो, आता थंडी जर वाजत असेल तर मग तुम्हाला
त्याच्यासाठी
हे जर इकडे आता करता येते.
मग आता हॉट नाही करू शकत का?
आता जर आता तुम्हाला जर आतमध्ये थंडी लागत असेल तर मग हे इथं घ्यायचं आणि हे परत चालू करायचं.
तर हॉट करायचं. ओके. अच्छा.
चालू केलं की काय होते, तुम्हाला इथून गरम हवा म्हणजे याच्यामधलं ते गरम होतं.
हं.
हम्म.
हं, हं.
जास्त करायचं नाही गरम, जास्त गरम केलं तर काय होते, आतमधलं गरम होणार, बाहेर थंड राहील, तर परत ह्या गोष्टी चालू.
हं, बाहेरचं थंड. म्हणजे बंद करून द्यायचं ते थोड्या वेळानं आहे ना?
हा हा म्हणजे थोडीशी गरमी तयार झाली याच्यातली की मग थांबून द्यायचा तो विषय.
हां. Okay, okay.
म्हणजे काय तुम्हाला थंडी लागणार, कसं बाहेरून आले तुम्ही एखाद्या मॉलमधून, एखादं एंगेज लग्न वगैरे संध्याकाळचं चालू आहे, समजा एकदम थंडी वाजून राहील, मग आतमध्ये बसल्याच्या नंतर तुम्ही थोड्या वेळसाठी हीटर चालू करू शकता.
हं. हं, हं. लावू शकतो.
थोड्या वेळासाठी, हा, नाहीतर गरम नसणार.
हा म्हणून ते वाली.
हा.
हा आणि आता हे हवा इथून चालू आहे, इथून चालू आहे म्हणजे आपल्याला याच्यावर पाहिजे.
हं.
ठीक आहे. हां आता बघा,
एकच वेळा वर करावं लागतं.
हा आता एकदमच बारीक बारीक येऊ राहिलं, हम्म त्यावेळेस त्यावेळेस का नाही हे करायचं.
हं. हं.
हे असं एकदा केलं की हे आता आता येणार नाही वर.
हां.
हम्म बघा एकचदा करायचं आहे, एकदम बारीक चालू आहे.
हां.
आता पाऊस जर जरा जास्त येऊ राहिला थोडासा तर मग हे याला खाली करायचं.
हां.
हे आता इथं जमा झालं
हां.
की तो चालते.
हं.
ऑटोमॅटिक
हो आता जास्त पाऊस आहे तर मग हे खाली करायचं.
ते चालूच राहत.
जास्त पाऊस आहे तर खाली.
हे आता जास्त पाऊस आलेला आहे तर वायपरची स्पीड वाढते. हम्म एकदम जास्त आहे तर एकदम हे.
हं, हं. त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा खाली ना?
हा त्याच्यापेक्षा जसं जसं तुम्ही खाली घेऊन जासाल तसा तसा हे तो वायपर तुमचा फिरणार.
हं. हं. हं, हं. हं, हं.
हम्म तर आता आपला आता हे एकदा आपण करू शकतो, म्हणजे हे क्लीन झालं.
हं. हं, हं, हं.
आता आपल्याला निघायचं आहे, आता आपण निघू शकतो.
हं. हं.
पहिला गिअर घ्या, सोडा हळूहळू क्लच, राईटचं इंडिकेटर द्या, सोडा. बरसातीमध्ये अशा झाडाखाली कधीच टू व्हीलर गाड्या पावसात कधीच ठेवायच्या नाही.
गाडी ठेवायची.
चला मोकळ्या जागेत ठेवायची गाडी.
मी काय ते राईटचे इंडिकेटर डायरेक्टच बंद झालं ते.
सेकंड गिअर, हो सेकंड गिअर घ्या,
म्हणजे त्याचं काम झालं की संपलं, आहे ना?
डायरेक्टच झालं.
हो
ऑटोमॅटिक जागेवर येते ते.
दुसरा गिअर घ्या बरोबर. इकडे कोणत्या कोणत्या आता आणखी परत चालू झालं पाणी, सोडा. थांबलो होतं तेव्हा पाणी नाही चालू झालं, आता चालू झालं आणखी. हम्म या थर्ड गिअर.